नमस्कार, Prajahit News twenty four मधून आपण पाहू शकता की आज लातूर जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण अधिकारी यांच्या अ, ऑफिसच्या समोर, कार्यालयाच्या समोर आज या ठिकाणी खालेद शेख हे उपोषणाला बसलेले आहेत. वारंवार शिक्षकावर कसल्याही प्रकारचे अन्याय होत असतात आणि खालेद शेख यांच्या काय काय मागण्या आहेत आणि आपण त्यांची जाणून घेण्यात उपोषणाला त्यांनी काय कुण्या विषयावर बसलेले आहेत. अ, खालेद भाई, तुम्ही मागच्या आज पहिला दिवस आहे तुमचा उपोषणाचा, तर आज नेमक्या तुमच्या मागण्या काय आहेत आणि उपोषण बसण्याचे कारण काय, तुम्ही आम्हाला स्पष्टीकरण सांगा.
नमस्कार साहेब, मी कमला नेहरू विद्यालय खोली गल्ली लातूर येथे एकोणीसशे त्र्याण्णव पासून कार्यरत आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवला मी मुक्त विद्यापीठाद्वारे बी ए उत्तीर्ण झालो आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवला बी ए उत्तीर्ण झाल्यानंतर मी पदवीधर पदासाठी त्या ठिकाणी पात्र झालो. दोन हजार पंधरामध्ये विद्यार्थी संख्या कमी झाल्यामुळे काही शिक्षक आमच्या शाळेमध्ये कमी झाले आणि मुख्याध्यापकांनी मला नियमबाह्य पद्धतीनं अतिरिक्त ठरवलं. त्यावेळी मी शिक्षण अधिकारी आणि मुख्याध्यापकांनी यांना विनंती अर्ज केला की सर, मी पदवीधर आहे आणि पदवीधर पदासाठी पात्र आहे आणि सहा ते आठ या वर्गाचं पद कमी झालेलं नाही, मी अतिरिक्त होऊ शकत नाही. त्यावेळी शिक्षणाधिकारी साहेबांनी सुनावणी घेतली आणि सुनावणी घेऊन की सदरील शिक्षक हे पंधराला विद्यार्थी संख्या कमी झाल्यानंतर मुख्याध्यापकांनी मला चुकीच्या पद्धतीने अतिरिक्त ठरवलं. त्यावेळी मी आक्षेप नोंदवला आणि विनंती अर्ज केला की मी पदवीधर शिक्षक आहे, सेवाज्येष्ठ आहे आणि मी अतिरिक्त होऊ शकत नाही. त्यावेळी त्यानंतर मी हायकोर्टात गेलो, उच्च न्यायालय औरंगाबाद. औरंगाबादमधून असा निर्णय आला की तात्काळ शिक्षणाधिकारी साहेबांनी सुनावणी घ्यावं आणि सुनावणी घेऊन सांगावं की हा पदवीधर आहे नाही, कोण बसते काय बसते.
त्यानंतर तुमची भूमिका पुढची काय राहणार आहे?
आता सध्या सर दोन हजार पंधराचा सुनावणी निर्णय, त्यानंतर शाळेतील पदवीधर शिक्षकाच्या निधन झालेले रिक्त पद, त्यानंतर उच्च न्यायालय औरंगाबाद याचा सुनावणी निर्णय क्लिअर आणि त्यानंतर आमच्या शाळेमध्ये झालेले तीन रिक्त पद, यामुळे मी त्या ठिकाणी बसण्यास पात्र आहे. एकदम नियमामध्ये सर्व बसते. आणि माननीय शिक्षणाधिकारी साहेबांनी काल त्यांना चार दिवसापूर्वी पत्र दिलंय की तात्काळ यांचा पदवीधर वेतन श्रेणीचा प्रस्ताव पाठवावा, अन्यथा आपलं वेतन संयुक्त खाते ठेवण्यात येईल आणि होणाऱ्या जबाबदारास आपण याला हे असाल, जिम्मेदार असाल तरी तात्काळ यांचा पदवीधर वेतन श्रेणीचा प्रस्ताव पाठवून यांचं उपोषण हे स्थगित करावं असं शिक्षणाधिकाऱ्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे मुख्याध्यापकांना.
प्रकारे सिनियरिटी मध्ये बसून एकोणीसशे त्र्याण्णव साली यांची जॉईनिंग झालेली असताना देखील आता पस्तीस वर्ष ओलांडलेले आहेत, तरी देखील ते आठवीच्या व- वर्गावर यांना डावलण्यात येत आहे. त्यांना देखील आदेश देऊन देखील शिक्षण अधिकाऱ्यांनी सांगून देखील मुख्याध्यापक या ठिकाणी पुढची काही अ, कारवाई करत नाहीत. आणि त्याचबरोबर मी सु- संतोष कांबळे सह रियाज शेख, नमस्कार, जय हिंद, जय भारत.